नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी chicken thali बनवणार आहे. चला मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते. chicken thali बनवायला एवढं मी चिकन आणलेलं आहे. हे बोनलेस, हे कलेजी, हे चिकन, हे लेग पीस, हा खिमा, chicken keema आणि हे लॉलीपॉप. हे वेगळे वेगळे आपल्याला डिशेस बनवायचे आहेत त्याच्या. चला मग बघूया आपण. हे चिकनपासून आपण रस्सा बनवू. रस्सा बनवायला लागणारे साहित्य. हा चिकन मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. कांद्याचं पेस्ट केलेला आहे. हा खोबऱ्याचा वाटण, लसूण, अद्रक, मीठ, तेल, कोथिंबीर, गरम मसाला, धना पावडर, लाल मसाला, हळद, कांदा कापून घेतलेला आहे आणि हा खडा मसाला. चला मग रेसिपीला सुरुवात करू. चला आता आपण टोपात तेल टाकून घेऊ. तेल तापल्यावर आपल्याला कांदा टाकायचा आहे. त्याच्यात तेल गरम झालं आहे, खडा मसाला टाकून घेऊ. खडा मसाला टाकल्यानंतर या कापलेला कांदा का टाकून घेऊ. याला जरा आपल्याला लालसर शिजून द्यायचं आहे. चला आता आपण हा कांदा पेस्ट टाकून घेऊ. कांदा पेस्ट हा मस्तपैकी आपल्याला शिजवून द्यायचा आहे. चांगला शिजल्याच्या नंतरच आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट टाकायची. हे बघा, मस्तपैकी आपला कांदा शिजलेला आहे, कांद्याची पेस्ट. आणि याच्यात मी अद्रकची पेस्ट टाकते, लसूण पेस्ट टाकते आणि हे पण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, लसूण आणि अद्रक पेस्ट.
या जेवढं जास्त पेस्ट चांगल्या शिजतील ना तेवढं चिकनच्या रस्स्याला आहे ना टेस्ट येईल. म्हणून आहे ना जेवढी जास्त आहे ना शिजून देशाल ना तेवढं चांगलं आहे.
पेस्ट आपली झालेली आहे. याच्यात आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. हळद, मसाला, धना पावडर आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले पण आपले शिजवून द्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित आपला शिजलेला आहे आणि याच्यात आता आपण चिकन टाकून घेऊ. आणि चिकन व्यवस्थित आपण ढवळून घेऊ. सगळा मसाला आपल्या चिकनला लागला पाहिजे. हे बघा, व्यवस्थित आपला मसाला सगळा चिकनला लागलेला आहे. आता हे आपण असंच ठेवायचं आहे, याच्यावर पाणी ठेवायचं आहे. ताटात ताट ठेवून याच्यावर ताटावर पाणी ठेवायचं आहे आणि तोच पाणी आपल्याला चिकनमध्ये गरम झाल्यावर टाकायचं आहे. गॅस जरा कमी करते. पाणी गरम झाल्यावर आपल्याला चिकनमध्ये टाकायचं आहे. चला आता आपण चिकन बघून घेऊ. हे बघा, चिकनमध्ये आपण पाणी नाही टाकला, गॅस बारीक ठेवली ना. हे बघा, चिकनमध्ये पाणी झालेलं आहे आणि आपल्याला chicken rassa करायचा आहे म्हणून हा ताटावरचा पाणी गरम झालेला आहे, हेच आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचं आहे. आता याला शिजून द्यायचं आहे आपल्याला. तर याच्यावर मी झाकण नाही देत, असंच ठेवून देते. आपला chicken rassa मस्तपैकी असा उकळते आणि याच्यात आता आपण मीठ आणि वाटण टाकून घेऊ. हे वाटण, हे गरम मसाला, हे चवीपुरता मीठ. आता मी याच्यावर झाकण नाही देत, कारण आपला रस्सा जास्त आहे ना, झाकण दिलं तर ते ताटाला लागेल, म्हणून मी दोन मिनिटं आपल्याला असंच उकळत ठेवायचं आहे. हे बघा, मस्तपैकी अशी तरी आलेली आहे आपल्या चिकन रश्श्याला आणि chicken rassa पण झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यात कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद करून घेते.
चला आता आपण हे चिकनपासून ग्रीन चिकन बनवू. ग्रीन चिकन बनवायला लागणारे साहित्य, हा चिकन आहे, मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. हा मीठ, तेल, मिरचीची पेस्ट, अद्रकची पेस्ट, लसणाची पेस्ट, ही पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. हे बघा, पुदिना, कांद्याची पेस्ट, खोबऱ्याचं वाटण, हळद, जिरा, धना पावडर आणि हे गरम मसाला. चला मग आता रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपली ही पालक ह्या पाण्यात टाकून उकळून घ्यायची आपल्याला, जास्त नाही शिजवायचं. एक उकाळा आला का मग गॅस बंद करायची आहे. तर ही पालक मी थोडी शिजवायला ठेवते. चला आता आपली पालक झालेली आहे. हे बघा, मी गॅस बंद करते आणि पालक काढून घेते थंड व्हायसाठी. हे आपण पालक थंड करायला ठेवू आणि ग्रीन चिकन बनवायला सुरुवात करू. गॅस पेटवून घेऊ आणि त्याच्यावर टोप ठेवू, तेल टाकून घेऊ. तेलात मी ह्या मी खडा मसाला घेतला आहे, दालचिनी, लवंग आणि हा तेजपत्ता. हे मसाले आपण याच्यात टाकून घेऊ. हे मिरचीची पेस्ट आणि ही कांद्याची पेस्ट. हा कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊ त्याला. कांदा शिजस तोपर्यंत आपण हा असा परतत परतूनच घेऊ. पेस्ट आपली एकदम लालसर झाली पाहिजे कांद्याची, म्हणून त्याला आपण असं ढवळतच राहायचं. हे बघा, आपला कांदा मस्तपैकी आता लालसर झालेला आहे. त्याच्यात आपण आता अद्रक लसणाची पेस्ट टाकू. हे अद्रकची पेस्ट आहे, हे लसणाची कधी पण कांदा मारून झाल्याच्या नंतरच अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, ते आपल्या भांड्याला चिपकत नाही. हे बघा, आता ही पण अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी शिजलेलं आहे. गॅस मीडियम ठेवलेली आहे मी. याच्यात आता आपण धना पावडर टाकू, हळद टाकून घेऊ आणि याला परत आता आपण ढवळून घेऊ. पेस्ट ना मस्तपैकी अशी शिजून द्यायची आहे, म्हणजे आपल्या चिकनला चांगली टेस्ट येते. मसाले सगळे शिजले पाहिजे. गॅस गॅस जरा मी फास्ट करते. आपल्याला चिकन टाकायचं आहे ना, पेस्ट आपली झालेली आहे व्यवस्थित. हे बघा, हे चिकन आता आपण टाकून घेऊ त्याच्यात. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. सगळी पेस्ट आपल्या चिकनला लागली पाहिजे अशी. पेस्ट आपल्या चिकनला मस्तपैकी लागलेली आहे. आता याच्यावरती आपण ताट ठेवायचं आहे आणि ताटावर पाणी ठेवायचं आहे. गॅस जरा मीडियम ठेवते मी. कधी पण चिकनवर असं वरती पाणी ठेवलं ना, ते गरम झालं जर आपल्याला त्याच्यात टाकायचं असलं मग ते गरमच पाणी त्याच्यात टाकून घ्यायचं. चिकन आता आपण शिजून देऊ आणि पालकची पेस्ट करून घेऊ. चला आता आपण चिकन बघूया. हे वरती पाणी ठेवलेलं, हे बघा कसं गरम झालंय आणि चिकनमध्ये आपल्या पाणी सुटलेलं आहे. तर आपण याच्यात आता वाटण टाकून घेऊ. हे बघा, हे खोबऱ्याचं वाटण आहे आणि कोथिंबीर वाटण टाकून घेऊ आपण. थोडासा गरम मसाला पावडर टाकू आणि मीठ टाकून घेऊ.
चवीपुरता मीठ. बारीक गॅसवर ठेवलं ना असं आपल्या चिकनला पाणी सुटते, वरती पाणी ठेवायचं फक्त बस. आता आपण ह्याला परत झाकण लावून ठेवू दोन मिनिटासाठी. चला आता आपण चिकन व्यवस्थित झालं आहे का बघू. हे बघा, मस्तपैकी अशी तेलाची तरी पण आलेली आहे आणि चिकन आपला व्यवस्थित झालेला आहे. आता याच्यात आपण ही पालकची पेस्ट टाकून घेऊ. व्यवस्थित आता हे आपण ढवळून घेऊ. मस्तपैकी आपल्या चिकनला तरी आलेली आहे. हे बघा, आता याच्यावर आपण परत थोडा वेळ झाकण ठेवू. हा पाण्याचंच मी झाकण ठेवते त्याच्यावर, लगेच आपल्याला बघायचं आहे. एक उकाळ आला का बघायचं आहे. हां, हे बघा, मस्तपैकी आपला ग्रीन चिकन झालेला आहे. पालकच्या मुलं आपल्या चिकनला कशी मस्तपैकी हिरवी हिरवी कलर आलेला आहे. हे बघा. आणि ह्याच्यात आता मी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करून घेते. तर हे झालेले आहे आपलं कलेजा मसाला करायला घेऊ. हे कलेजा आहे आणि हे साहित्य सगळं आहे कलेजा मसाला करायला. हे कलेजा स्वच्छ मी धुवून घेतले आहे, कापून घेतले आहे दोन तीन पाण्याने. कांदा कापून घेतला आहे बारीक, वाटण घेतलं आहे खोबऱ्याचा, मिरचीचं पेस्ट घेतलं आहे, अद्रकचं पेस्ट, लसणाचं पेस्ट, हे खडा मसाला घेतला आहे, दालचिनी, लवंग, तेजपत्ता, जिरा, धना पावडर, मसाला, हळद आणि हा गरम मसाला. चला मग आता रेसिपीला सुरुवात करू आणि कलेजा मसाला करायला सुरुवात करू. टोपात मी तेल टाकते गरम करायला. तेल गरम झालं आहे, मी खडे मसाले टाकून घेते. हे हिरवी मिरचीची पेस्ट थोडीशी टाकून घेते आणि हे बारीक कापलेला कांदा काप टाकून घेते.
हे मस्तपैकी आता लालसर शिजून द्यायचं आहे आपल्याला कांद्याला. हे बघा, कांदा आपला मस्तपैकी लालसर झालेला आहे. याच्यात आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊ. हे लसूण घेतलं आहे, अद्रक, आणि ह्याला पण जरा आपण ढवळून घेऊ आणि जरा शिजवून घेऊ. गॅस मी जरा बारीक केली आहे, फास्ट होती ना. याच्यात आता आपण मसाला टाकून घेऊ. धना पावडर, हळद, मसाला, हा व्यवस्थित असा ढवळून शिजवून घ्यायचा आहे मसाला पण आपल्याला. हे बघा, मस्तपैकी आता झालेलं आहे. याच्यात आपल्याला आता हे चिकन कलेजे टाकायचे. व्यवस्थित हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे कलेजीला. याच्यात आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही लागेल तेवढी असं पाणी टाकू शकता तुम्ही कलेजा मसाल्यामध्ये. हे बघा, अजून थोडं पाणी टाकते आणि आता झाकण ठेवते मी. गॅस जरा स्लोच आहे. चला आता आपला कलेजा मसाला झालेला आहे. हे बघा, मस्तपैकी तरी आलेली आहे. आणि याच्यात आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करू. घरातून मी chicken keema आणलाय, स्वच्छ त्याला पाण्याने धुतलाय. त्याच्यापासून आपण chicken keema बनवू. chicken keema बनवायला लागणारे साहित्य: हा चिकन, कांदा, तेल, मीठ, मिरचीची पेस्ट, लसणाची पेस्ट, अद्रकची पेस्ट, वाटण खोबऱ्याचं, खडा मसाला, लाल मसाला, हळद, धना पावडर, दही आणि हा गरम मसाला. चला टोप ठेवू. त्याच्यात आपण आता तेल गरम करायला टाकू.
तेल गरम झालेलं आहे, याच्यात मी खडा मसाला टाकून घेते. त्याच्यानंतर हा कांदा पे कांदा बारीक कापलेला टाकून घेते. कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. शिजलेला आहे, त्याच्यात आपण अद्रक पेस्ट टाकून घेऊ, लसूण पेस्ट, याला पण जरा शिजवून घेऊ. ते कमी बघा, ही आपली पेस्ट झालेली आहे. याच्यात आपण मसाले टाकून घेऊ. हळद, लाल मसाला, थोडा गरम मसाला, धना पावडर, तर सगळं आपण हे मिक्स करून ढवळून घेऊ सगळं व्यवस्थित. सगळे मसाले आपल्याला असे शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, गॅस आपली फास्ट आहे, मसाला आपला झालेला आहे. तर त्याच्यात आता आपण हे दही टाकायचं. आता याच्यात आपल्याला chicken keema टाकून घ्यायचं आहे. हा chicken keema आपण मिक्स करून घेऊ सगळ्या मसाल्यात. सगळा मसाला असा लागला पाहिजे खिम्याला आपल्या. गॅस मी जरा बारीक करते. हे बघा, याच्यावर मी असं झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवते. वर पाणी ठेवलं का चिकनला आपल्या पाणी सुटते. गॅस बारीक ठेवली मी.
गॅस बारीक ठेवली आहे आणि आपलं चिकन लवकर बा शिजते. चला आता आपला खिमा झालाय का बघू. हे बघा, खिम्यात आपण पाणी नाही टाकलं, वरती ताटावर ठेवलेलं ना तेच पाणी खाली झालं आहे. बघा खिम्यामध्ये बारीक गॅस केली ना का खिमा आपला मस्त व्यवस्थित शिजून जाते. तर आपला खिमा झालेला आहे. त्याच्यात आता आपण मीठ टाकून घेऊ, वाटण टाकून घेऊ. हे वाटण, चवीपुरतं मीठ, गरम मसाला, ह्याला आता आपण असं ढवळून व्यवस्थित वाटण. हे बघा, अजून आपण आता हे झाकण पाण्याचं तसंच ठेवून देऊ जरा. गॅस बारीक करून आपल्या खिम्याला कशी तरी आलेली आहे आणि खिमा आपला झालेला आहे. तर आपल्याला याच्यात कोथिंबीर टाकून गॅस बंद करायची आहे.
गाईज, तुम्ही ट्राय नसेल ना केला तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान झालेला आहे. मम्मी.
यांच्या शुभ हस्ते आपण मायेची आपुलकीची भगव्या उबदार शॉल आणि या सोहळ्याचं प्रतीक अर्थातच सन्मान चिन्ह देऊन आपण सन्मानित करतोय.
गाईज, तुम्ही बघू शकता की titwala mahotsav दोन हजार पंचवीस यामध्ये पाककला स्पर्धा, यामध्ये मम्मीने पार्टिसिपेट करून chicken thali प्रेझेंट केली. चिकन थालीच्या राहिलेल्या रेसिप्या आणि पाककलेचा निकाल पार्ट टूमध्ये बघायला मिळेल, तर आवर्जून व्हिडिओ बघा.
कोकण रहिवासी मंडळ टिटवाळाचे सभासदांना खऱ्या अर्थानं आम्ही आपुलकीने
गाईज, व्हिडिओ मोठी होत असल्या कारणाने ना दोन व्हिडिओमध्ये बनवतोय.
निमंत्रण दिलं होतं आणि त्या आपुलकीच्या निमंत्रणाचं मान ठेवून हे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचं आपण करूया मनपूर्वक सहर्ष स्वागत.
गाईज, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आम्ही सातत्याने म्हणतो Manohar दादा की पाहुण्यांचं येणं हे फक्त आमच्यासाठी येणं नसतं.
Thank you for watching.